महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई आग्रा महामार्गावरती वाहनधारकांची लूट करणाऱ्या दोघा सराईतांच्या आझादनगर पोलिसांनी मोहाडी पोलिसांच्या मदतीने मुसक्या आवळल्या आहेत. यामध्ये या चोरट्यांनी लुटलेला मुद्देमाल देखील पोलिसांनी हस्तगत केला आहे. धुळे शहरापासून काही किलोमीटर अंतरावरती असलेल्या मुंबई आग्रा महामार्गावरती वरखेड फाटा या ठिकाणी वाहनधारक सकाळच्या सुमारास आपले वाहन उभे करून वाहनाची सफाई करत असताना दोघा सराईतांनी दुचाकीवरून येऊन चाकूचा धाक दाखवत संबंधितांचा मोबाईल लुटून पोबारा केल्याची घटना उघडकीस आली होती. या संदर्भात गुन्हा दाखल झाल्यानंतर आझादनगर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली असता दोघा सराईतांच्या या प्रकरणात आझादनगर पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. या सराईतांकडून यापूर्वी देखील इतर ठिकाणी अशा प्रकारे जबरी लूट केली असल्याचे उघडकीस आले आहे. धुळे शहरासह मोहाडी पोलीस ठाण्यात या संबंधितांविरोधात तक्रार दाखल असल्याचे उघडकीस आले आहे. पोलिसांनी या चोरट्यांकडून दोन दुचाकीसह चोरलेला मोबाईल व धारदार शस्त्र हस्तगत केले असून पुढील तपास आझादनगर पोलीस करीत आहेत.
रिकवर किया है. उसके अलावा एक दो और रिकवरी पेंडिंग है और एक आरोपी उसमें फरार है, तो उसको भी हम जल्दी से जल्दी उसको अरेस्ट करेंगे और जो भी रिकवरी है वो करेंगे. तो से एक बहुत अच्छा काम हो गया कि जो भी धुले सिटी की हद में जो 392 और 394 इंक्रीज हुआ था एक पॉइंट ऑफ टाइम में, वो सारे इसी गैंग कर रहा था. तो इसमें हमने इसको अटक करके तो वो जो.